नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये. तर आज आपण बघणार आहोत जुलै महिन्यातील अतिशय महत्त्वाची माहिती. तर वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघूया सर्वात आधी अयोग्य आहारामुळे शरीरावर खालीलपैकी कोणते परिणाम होतात? तर लठ्ठपणा, दात व हिरड्यांचे आजार होणे, कर्करोग होणे यासारखे आपल्या शरीरावर दुष्परिणाम आरोग्य अयोग्य आहाराचे होत असतात. प्रो प्रौढ व्यक्तीने आठवड्यातून किती मिनिटे व्यायाम करावा? तर प्रौढ व्यक्तीने आठवड्यातून एकशे पन्नास मिनिटे व्यायाम करावा. उच्च रक्तदाबाची जोखमीची कारणे, तर कोणते कारणे नाही आहे? तर हे योग्य आहार हे उच्च रक् रक्तदाबाचे जोखमीची कारणे नाही आहे. मधुमेहाचे सामान्य चिन्ह लक्षण नाही. तंबाखू सेवन हे मधुमेहाचे लक्षण नाही. असांसर्गिक आजारात कॅन्सरचे सामान्य प्रकार, तर जे कॅन्सरचे सामान्य प्रकार आहे ते आहे स्तनाचा कॅन्सर, तोंडाचा कॅन्सर आणि गर्भाशयाचा मुखाचा कॅन्सर. त्यानंतर आपण बघू मधुमेह. ज्या व्यक्तींना शुगर झालेला असते, मधुमेह झालेला असते, त्यांना डोळ्यांना अंधुक दिसते. वय आणि लिंग हे परिवर्तन न होणारे घटक आहे. म्हणजे वय जे आहे आणि लिंग आहे त्याच्यामध्ये बदल होत नाही. सीबॅक फॉर्म, हा सीबॅक फॉर्म आपण तीस वर्ष व त्यापेक्षा जास्त जे वयाचे लोक आहेत त्यांचा आपण भरत असतो. तंबाखू आणि गुटखा अतिसेवन यामुळे तंबाखू आणि गुटखा जे खाणारे लोक आहेत त्यांना तोंडाचा कॅन्सर होण्याचा धोका जास्त असतो. दारू हे एक व्यसन आहे. तर अशा प्रकारे आपण आता आपल्या पुढच्या पॉईंटकडे जाऊया. आशाने समाजात महिलांमध्ये स्वतःच्या स्तनाची तपासणी स्वतः करण्याबाबत जनजागृती करणे. तर हे आपण आपल्या ज्या मीटिंग आहे त्यामध्ये आपण सांगत असतो की स्तनाची स्तन. आणि आता जे प्रोग्राम सुरू आहे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर गुणगौरव अभियान, तर यामध्ये आपण आता जे असांसर्गिक आजार आहेत, आपले कॅन्सर आहे, तोंडाचा कॅन्सर, गर्भाशयाचा कॅन्सर आणि हे जे कॅन्सर आहे ते आपण आता आपल्या एन सी डी कॅम्प सुरू आहे त्यामध्ये आपण हे सर्व आपल्या तपासण्या सुरू आहेत. महिलांच्या कमरेचे माप नव्वद सेंटीमीटर व पुरुषांच्या कमरेचे माप ऐंशी सेंटीमीटर हे साधारण मूल्यांकन आहे.
बरोबर. हे आता आपण सीबॅक फॉर्म जे भरत असतो तीस वर्षावरील लोकांचे, त्यामध्ये आपण हे माप लिहित असतो. जीवनशैलीत बदल करण्यासाठी व्यायाम, योग्य आहार महत्त्वाचे आहे. हे सुद्धा बह बरोबर आहे, कारण जर आपल्या जीवनशैलीमध्ये बदल करायचा असेल तर दररोज व्यायाम, योग्य आहार घेणे महत्त्वाचे आहे. मधुमेह आजार ओळखण्यासाठी रक्तातील हिमोग्लोबिन तपासणे आवश्यक आहे. तर आपण मधुमेह आजार ओळखण्यासाठी रक्तातील हिमोग्लोबिन नाही तर रक्तातील आपण साखर तपासत असतो आणि रक्तातील हिमोग्लोबिनमुळे आपल्याला आपल्या शरीरामध्ये आपलं रक्त किती आहे हे माहिती होते. कॅन्सरचा उपचार घेणाऱ्या व्यक्तीची प्रतिकारशक्ती कमी होत असते, कारण जेव्हा कॅन्सरचा उपचार सुरू असते तेव्हा त्याला खूप त्रास होत असतो आणि त्या व्यक्तीची जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ती कमी होत असते. असांसर्गिक आरा आजार ओळखण्यासाठी आशाने समाजात सीबॅक फॉर्म भरणे आवश्यक आहे, जे आपण भरत असतो दर महिन्याला. ज्यांचे वय तीस वर्ष झाले आहे किंवा आपल्या ज्या नवीन एन सी आहे त्यांचे आपण सीबॅक फॉर्म दरमहा भरत असतो. जर मधुमेह हा समाजात जास्त प्रमाणात जो आहे तो आहे टाईप टू, कारण मधुमेहाचे तीन प्रकार आहे, एक टाईप वन, टाईप टू आणि आपल्या ज्या स्त गरोदर माता आहे त्यांचं त्यांचा मधुमेह. तर जो टाईप टू आहे तो समाजामध्ये सर्वात जास्त आहे. कॅन्सरचे सामान्य प्रकार, तर कॅन्सरचे जे सामान्य प्रकार आहे ते आहे स्तनाचा कॅन्सर, तोंडाचा कॅन्सर आणि गर्भाशयाचा कॅन्सर, गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर, जो आता आपला प्रोग्राम सुरू आहे. असांसर्गिक आजार ओळखण्यासाठी समाजात तीस वर्ष व त्यापेक्षा जास्त वयाच्या लोकांपर्यंत पोहोचणे गरजेचे आहे. तर आशा आहे ते तीस वर्ष व त्यापेक्षा जास्त जे वयाचे लोक आहेत त्यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचायचे आहे. एन सी डी कार्यक्रमासाठी आशाला एक हजार रुपये मिळते. तर एन सी डी जो कार्यक्रम आहे त्यासाठी आशाला एक हजार रुपये मिळतात, जो आपला व महिनाभर पूर्ण प्रोग्राम चालत असतो, जो आपण टीम बेसचा फॉर्म भरत असतो, जो आपली टीम बेस आहे पूर्ण आपल्याला सतरा हेडवर जे कामं आहेत आणि त्यावर आपल्याला पैसे भेटतात, तर ते पूर्ण आपल्याला एक हजार रुपये मिळत असतात. पण त्या ठिकाणी जर काही आपलं एच बी एन सी नसेल, नवीन नोंदणी नसेल, आपला स्पुटम नसेल, तर तेव्हा आपले पैसे कटत असतात. तर आपण आता बघूया केस स्टडी. शबनम पन्नास वर्षाची असून ती रत्नापूर येथे राहते. तिच्या आईवडिलांना उच्च रक्तदाब आहे, त्यामुळे तिच्या वडिलांना लकवा होऊन त्यामध्येच त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर केस स्टडी बघा, आपली केस स्टडीसुद्धा एन सी डी असांसर्गिक आजारावरच आहे. तर शबनम जी आहे ती पन्नास वर्षाची आहे आणि तिच्या आईबाबांना दोघांना पण बी पी आहे. त्यातच तिच्या बाबांना लकवा झाला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. तर आता त्यावरील आपण प्रश्न बघूया. शबनमना शबनमला असांसर्गिक आजार होण्याचा धोका आहे का? तर याचं उत्तर हो येणार, कारण तिचं वय पन्नास वर्ष आहे. तिच्या आईवडिलांना दोघांना पण हा आजार होता आणि घरात जर हिस्ट्री असेल की आईवडिलांना असेल तर त्यांच्या मुलांना होऊ शकतो, तर तिला हा आजार होण्याचा धोका आहे. त्यानंतर आहे असांसर्गिक आजार होण्याचे धोक्याचे घटक कोणते, की काय कारण आहे असांसर्गिक आजार होण्याचे? तर सर्वात आहे गरिबी, काम करण्याची किंवा राहण्याची निकृष्ट स्थिती, पर्यावरणातील धोके, दारूचे व्यसन, चुकीच्या सवयी, अयोग्य आहार यासारख्या ज्या काही घटक आहे, गोष्टी आहेत, यामुळे असांसर्गिक आजार होत असतात. आशा शबनमला काय सल्ला देईल? तर एक आशा म्हणून आपण आपल्यासमोर जर अशी व्यक्ती आली की ती पन्नास वर्षाची आहे, तिचे आईवडील त्यांना बी पी आहे आणि तिचे वडील आताच लकव्याने गेले आहे ज्यांना बी पी होता, तर आपण अशा व्यक्तीला काय सल्ला देणार? तर आपण त्यांना धूम्रपान करू नये. जर ती व्यक्ती तंबाखू खात असेल तर तिला आपण सांगायचे की तंबाखू खाणे टाळायचे, म्हणजे काही दिवसांनी बंद करायचे. मिठाचे प्रमाण कमी करायचे, तेलकट पदार्थ खायचे नाही, जास्तीत जास्त फळे खायचे, पालेभाज्या खायच्या, सालीच्या डाळी आहेत, कडधान्य आहेत, हे जास्तीत जास्त खायचं आणि जे वजन आहे ते नियंत्रण ठेवायचे, जे वाढले असेल तर कमी करण्याचा प्रयत्न करायचा, नियमित शारीरिक व्यायाम, नियमित रक्तदाबाची तपासणी करणे इत्यादी सल्ला आपण तिला देऊ. तिला आपण सांगणार की तिचं वजन जर जास्त असेल तर तिला तिला आपण धोका सांगू की तुला हा आजार होऊ शकतो, त्यामुळे तुझे वजन जे आहे ते तुम्ही तू कमी करायचे आहे. त्याचप्रमाणे दरमहा तुझी जी तपासणी आहे बी पीची, शुगरची, ती तू दरमहा करायची आहे. त्याचबरोबर व्यायामसुद्धा करायचा आहे. तेलकट खायचे नाही, मसाल्याचे पदार्थ खायचे नाही, हिरव्या पालेभाज्या, फळं याचा जास्तीत जास्त उपयोग तिने करायचा आहे. अशा प्रकारे आपण तिला शबनमला सल्ला देणार आहोत. त्यानंतर आपण दुसरा पॉईंट बघूया. असांसर्गिक आजार नियंत्रणात ठेवण्यासाठी समाजात आशाची भूमिका. तर हे जे असांसर्गिक आजार आहे, कॅन्सर, बी पी, शुगर, हे नियंत्रण ठेवण्यासाठी आशा काय करणार? तर आपण बघतो की आपण सर्वे करताना तीस वर्षावरील जे लोक आहे त्यांची यादी करतो आणि त्यांचे सी बॅक फॉर्म आपण भरतो आणि सी बॅक फॉर्ममध्ये जर चारपेक्षा त्यांना जास्त गुण असेल तर त्याची तपासणी आपण आधी करायला सांगतो आपल्या सी एच ओना आणि त्यां तिथे जर काही निदान निघालं तर त्यांना आपण समोर रेफर करतो, संदर्भित करतो. त्यानंतर आपण समुदायावर आधारित मूल्यांकन फॉर्म भरतो, म्हणजे आपण सी बॅक फॉर्म त्यांचा भरतो.
तंबाखू सोडल्यानंतर होणारे दुष्परिणाम. हा जो तंबाखू आहे, एखाद्या व्यक्तीला आपण जेव्हा सोडायला सांगतो की ती व्यक्ती स्वतः सोडते, तर त्या व्यक्तीला काय त्रास होते ते आपण बघूया. डोके दुखणे, उलट्या होणे, पचन प्रक्रियेत अडथळा, अतिसार, थकवा, झोप न येणे, अर्धवट झोप होणे, चिडचिडेपणा, चिंता, बेचैनी, मन उदास होणे, भुकेची वासना वाढणे, गोड खाण्याची तीव्र इच्छा होणे, धूम्रपानाची तीव्र इच्छा होणे, असा अशासारखे परिणाम त्या व्यक्तीला होतात. की जी व्यक्ती तंबाखू सोडते त्याला मळमळ वाटते, उलटी आल्यासारखं वाटते, झोप येत नाही, म्हणजे चिडचिडेपणा करते, ते बेचैन वाटते, म्हणजे त्याला ते ती वेळ झाली तंबाखू खायची की तो अस्वस्थ होते, खावंसंच वाटते. म्हणजे आपण असे व्यक्ती पाहिलेले आहे. तर असा हे जे तंबाखू सोडल्यानंतर होणारे परिणाम आहे. तर आत्तापर्यंत आपण अतिशय महत्त्वाचे मुद्दे बघितले या महिन्यातले, जे जुलै दोन हजार पंचवीसमधले. तर या महिन्यातला जो विषय आहे तो सगळ्यात पूर्ण विषय आहे असांसर्गिक आजारावर, जे की बी पी, शुगर आणि कॅन्सर आहेत. तर आता या महिन्यामध्ये आपला अतिशय महत्त्वाचा प्रोग्राम सुरू आहे आणि त्या महिन प्रोग्रामचा विषयच आहे की जे महिला आहेत त्या महिलांची तपासणी करणे तीस वर्षावरील आणि त्यांचे सीबॅक फॉर्म भरणे, त्यांना जर काही निदान झाले असेल तर समोर पाठवणे आणि हा एन सी डीचा जो प्रोग्राम आहे तो या महिन्यामध्ये सुरू आहे. तर आपला हा जो व्हिडिओ आपण इथे समाप्त करूया. पुन्हा भेटू आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व आशाताईंना नमस्कार आणि बाय बाय.